हे इम्पॉर्टंट मेहंदी आहे ना का हो? हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar vlog. तर तर आशुभैयाच्या लग्नाच्या कार्यक्रमांना सुरुवात झालेली आहे आणि आज आहे मेहंदीचा कार्यक्रम. तर आता मी तयार झालेली नाही आहे सध्या, तर सकाळचं जेवण करत आहे मी ते. आजच्या जेवणात आहे बरबटीची भाजी, वरण भात, पोळी. तर छान मस्त अशी भाजी झालेली आहे. तर मी जेवण करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. तोवर आपल्या चॅनलला ना सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. आणि पाहुणे सगळे तिकडे आलेले आहे, मी इकडे आहे कारण इथे ना मला नेटवर्क पण व्यवस्थित मिळून जाते आणि आणि शा आणि शांततेत इथे ना ब्लॉगसुद्धा एडिट करता येते. तर म्हणून मग मी इथेच थांबलेली आहे. तर चला मग आता जेवण करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. आणि बाहेर ना इकडे आणि बाहेर ना छान मस्त असं डेकोरेशनचं चालू आहे, तर ते तुम्हाला नंतर दाखवते. चला तर तुमच्याकडे आम्ही ऑलराऊंडरवाली एक लेडी सांगितलेली आहे, जे की आम्हाला मेहंदी काढून देणार, मेकअप करून देणार.
नाही, हे माझी बहीण आहे.
दिला आपला भोंगा वाजून मधात.
आपला फोन आपल्या जवळ ठेव.
आणि आमची सुनबाई आहे, हे आमची सुनबाई आहे.
नाही आहे.
<laughs>
अरे
मा का बोलू देते ह्या पोट्ट्या,
नवीन आहे माझ्या.
त्याचाच आवाज येते.
लांबडर करून काय नवीन घेतलाय. हो, तिथं ड्रेस खराब कर, तिथं ड्रेस खराब होतो. चालतं तरी चालतं, काही नाही.
तर मंडळी मेहंदीला सुरुवात झालेली आहे.
कधी चिडचिड तिथं लक्षात नाही राहत.
मेहंदी काढणारवाल्यांनी हालू नये, कारण मेहंदी काढणारवाल्यांना धक्का लागते.
बघ किती मोर काढले. वन.
सगळ्यात जास्त या व्हिडिओमध्ये जर काही तुम्हाला असं हायलाईट होत असेल तर आमच्या आर्टिस्टचे नेल्स आहे.
हम्म कमेंट करा. हो,
दाखव
ने नेल आर्ट्स करून आलेली आहे आमची आर्टिस्ट.
मला.
तर खूप छान असे नेल्स बघू दे तुझे, बघू दे बघू दे आमच्याकडे दाखव.
मला ते ना असं करून मोठ्या मोरांना करत अस.
वा, अय थांब, आमचे करून मिळेल का असे?
तुम्हाला करायचं असेल तर तिथे कमेंट करून सांगा आम्हाला.
हां, जोरात बोलाल तर खूपच छान होईल थोडंसं. हां,
आमच्या गळ्याला त्रास होतो.
मम्मी, मला पण तसंच करा.
तुमच्या गळ्याला त्रास होतो का?
हो, चिवडा अटकला आमच्या गळ्यामध्ये.
तर मी सांगते तुम्हाला. अटकला? बापरे बाई, पाणी आण नाही तर भुकी मार एक पाठी. तर तुम्हाला जर तुम्हाला जर करायचं असेल, थांब पोरी थोडीशी, तुम्हाला जर नेल आर्ट्स करायचं असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, आम्ही
मारू नाही शकत. हे मेकअप आर्टिस्ट पण आहे.
हां आम्ही येऊन जाऊ तुमच्याकडे.
नको घेऊन.
नको घेऊन.
छान. हां.
याला जिल्हा म्हणतो एक प्रकार.
जिल्हा.
आमची फॅमिली नाही, एक जिल्हा आहे.
जिल्हा आहे.
बसू शकतो.
डिस्ट्रिक्ट.
द्या पैसे.
पैसे दे.
पैसे दे, पैसे काढा.
असे कसे पैसे?
असलीचे पैसे.
तू मला का विचारलं होतं?
मावशी मावशी पैसे पकडासाठी आली.
चल पैसे काढ.
पप्पालाच मागतो.
शंभर रुपये.
खिशात होतं. पैसे दे. पप्पाजवळ फोन कर.
नाही तर आम्ही कुठं मेहंदीच खराब करून टाकू.
मेहंदीचे दोन हजार रुपये.
माझे पप्पा कसे बोलते तुला माहित आहे ना?
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये. किती?
पैसे मागायला गेला तर मग ए नसानो, पैसे मागायला गेले मग माझे पप्पा काय बोलले तर म्हणतो नको म्हणा तू.
हजार. अरे बाप्पा याला सांगतोस तू.
है ना?
दोन हजार, दोन हजार किती मागते?
माहित आहे, दोन हजार माहित आहे.
किती किती झिरो असते?
दोन हाताचे.
Two hundred hundred.
Two hundred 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 two thousand. किती झिरो राहते?
पण एकाच याच्यात दिली म्हणा, दोन याच्यात दे म्हणा ठेवायला.
नाही, याचे टू थाउजंड.
हो, सोबत डिझाईन खूप अलग काढून दिली आहे.
मग एकदम मग एक तर मोर बसवले त्याच्यात.
डिझाईन खूप जास्त आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये दोन मोर बसवले आहे. ते पण.
पोपट नाही आहे.
ए याच्यात मम्मी पप्पा बसव
ते कसं
हजार रुपये कट.
म्हणा.
सेम सेमच दिसते. तुम्हाला
नाही.
ए सानू, याच्यात मम्मी पप्पा बसव म्हणा हे हातात.
पोपट वाटून घ्यायचं असेल तर.
कशात?
हातात.
हो, मम्मी पप्पा बस.
हा मग.
हा हात नाही हा.
चांगली काढजो बाई मम्मी मम्मीचा.
ए मोठी मम्मी, ए मोठी मम्मी, लाल पण आहे.
होते ना, लाल आहे हे पण खायला.
बसा. पाय तुम्ही
तिथे ठेव ना.
नाही हो, आता पूजेला गेली.
हे पूजा कर ना.
पूजा आहे ग.
हो.
ते काही नाही, पायावर पाणी टाकत आहे ते. हे घे, आपल्याला काही तेवढं समजत नाही बाबा. कुटका ववाळला ना, तेवढं काही समजत नाही मला. कुटका ववाळला कसं?
तर सकाळी आम्ही मंदिरात फिरून आलो.
नाही मिटली नाही तर मला राग करतो, मिटली तर मला राग होतो,
हम्म. हम्म. मिटली तर का?
मिटली तर राग होतो.
मिटली तर रागवू तुला.
हा.
ठीक आहे. छान मेहंदी काढली ग तू. कशाची फुलं आहे ग शानू हे? आ
कसे पण कोणते पण मला काय माहीत.
कोणचे पण? बापा तुला माहित नाही ना कसे काढले तू फुलं? आ
मी आमच्या टीचरने शिकवला, निशा मॅमनी नाही का ट्युशन सोडून दिली, नो मेहंदी क्लास लावला.
हो का? हा हो का ग?
हम्म
बापरे, तुझ्या निशा मॅडम व्हिडिओ पाहिन तर का म्हणन गया? आ
पाहू दे मग काय होत.
राहू दे रे. पाय ना, पाय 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 पाय.
तर मायने शिकवलं का तसं काढायची आणि मोडून टाकायची.
<laughs>
हा, हे बघ असं करलं.
मा
निकितावर पाडला का पोट्या.
हे इम्पॉर्टंट मेहंदी आहे ना काऊन?
शानू नाही दिसत आहे. शानू कुठं आहे?
सानू तिकडे आहे.
जागा पकडून घ्या आता झोपासाठी.
कोणाच्या इथं? कोणाच्या इथं?
मार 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 घे मार.
कोणाच्या इथं?
मार खरंच मारून पाय बरं असं हिंमत तर मार.
मला फरक नाही पडत. आम्ही किती मेहंद्या काढल्या अशा.
नाही मार. हो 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 मार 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 मार.
मारू का?
हो हो हो.
उलट्या हाताची द्या लागल मग, कारण इकडून वाढली आहे उलट्या हाताची.
नाही नाही, उलट्या हाताची कशी सरळ.
हा.
मी
कारण की माहित आहे का, इकडून वाहिली आहे ना ग.
आणि नाही आणि कधी नाही का उजव्या हातानं मारावं.
हो.
अशी
नाही मारायला
डाव्या हातानं नको मारू, उजव्या हातानं मार.
उलट्या हाताची.
मार. उलट्या हाताची नाही, पण उजव्या हातानं मार ना.
उज- हा, उजवाच हात आहे ना.
अहो, ते हातात मोबाईल पकड.
जाऊ दे ना बा, नाही मारत ना, तुम्हाला माहिती आहे.
अरे तिने म्हणतात मोबाईल हातात पकडलं तर तू मोबाईल नाही पकडू शकत.
इकडून होली आहे, इकडूनच होली आहे. छान वाटते अशीच.
बापूजी
<laughs> बापूजी
बापूजी आले पळत, बापूजी गेलते चला पर. बापूजी बापूजी
पूर्ण आमचा आजचा कार्यक्रम झाला आणि मस्त असा पाऊस सुरू झालेला आहे.
ओके.
पाऊस सुरू झाला, पाऊस. आ
फक्त थोडासा रस्ता ठेवा आम्हाला. आई गो.
हो ना, पाऊस सुरू झाला मस्त पाऊस. छकुलीच्या अनवर नवर आपल्या नवरींनाही चाणक्या खाल्ल्या का का आणि नवरदेवाने तीन तीन अर्धीच खाल्ली होती. असं म्हणलं जाते की लहान ज्या पोळ्या असते ना, छोट्या छोट्या, त्या चाणक्या पोळ्या खाल्ल्या तर लग्नात पाऊस येते म्हणते. आमच्या आशुबाईन खाल्ल्या असून चाणक्या पोळ्या.
दिवाणवरचं.
कुठं?
मामाले मामीले.
हे ग्लास आहे.
त्याले हळद हात झाली आता पायाला.
म्हणते हळद.
हे ना आम्हाला लवकर.
हाताले पायाले.
आठवण ठेव.
काही नाही होत. हाताले आता नको जास्त लावू हळद त्याले.
आता नाही दिली तर
ए त्याला द्या ना.
आता लावली त्याला हळद
पहिलं.
आता आज हळद नको लावू आणि भाऊजीले कमी लावतो खुशी हळद बाहेर
पाय तू पाण्यात
नाही काही नको जास्त ते कसं बाहेर जाते.
त्याच्यात हळद खूप कमी आहे, मुलतानी मिट्टी टेन्शन नको.
हो, जास्तच आहे.
साबण दे, साबण.
हळद कमी आहे.
हळद कमी आहे.
नवद्याची माहिती चांगली दिसून राहिली.
जास्त चेहऱ्याला हळद घासू नका, केस
म्हणून म्हणतो बाहेर जाते ते फिरते नको लावू.
साबण नाही लावायला सांगितली ना मला.
काही नाही होत. पियर साबण आहे, जेंटल साबण असते, काही नाही होत. आणि हळदीला पण काही नाही होत, सावळ्या माणसाला.
तेलाचा डबा आणला.
इकडून ये बाई, इकडून इथून घे, इथून म्हणजे सगळेच येते. इथून घे.
हो त्याला
तिला हळदी कुंकू.
खुशी भाऊजीला अक्षत
त्याची अंगच नाही भिजलं ना त्यानं.
वर घोडा घातला.
या कशा पाहिजे का?
पाणी टाकलं टाकलं.
नाही, अशा पहिले का तर
ते काढ ना आता जर्सी.
ओलात जा बाथरूम मध्ये आंघोळ करा.
राहू दे, राहू दे, राहू दे. बाथरूम मध्येच करा लागते.
तेलाची बॉटल कुठे आहे?
पोराची आंघोळ
तेलाची बॉटल.
तेल.
ए, आठवण तेल लावलं डोक्याले. ए, तेलाची बॉटल आण गं.
थांब, तेल लाव.
नवरद्याचं टाका लागते, टाकलंच नाही त्यांनी तिच्यात.
नवरदेवाच्या अंगावर टाकून देते. त्याच्या
हे याच्यातच टाकून देऊ ना.
हे हे टाका लागते डोक्यावर नवरदेवाच्या.
हे टाका लागते का?
हो, हे टाका
हे टाकायचं. हो हो अंगावर
थंड आहे पाणी.
गरम करा, गरम करा.
घे.
सांगा लवकर, थंडी लागते.
जोरान सांग जो.
नाव घ्या, नाव घ्या, मला का ना विचारता मला
मला ती येतच नाही का? म्हणणं सांग म्हणजे तसं
नानोऱ्याचं नावच नाही येत, असे येते लागत.
हो. नांदोड हा हा उमलते कळी.
पहाटेच्या वेळेला, पहाटेच्या वेळेला मग ती कळी. अजून हा, अजून पुढचं सांग ना.
मग अशोकरावांचे नाव घेते आंघोळीच्या वेळी.
झालं. नानोऱ्याच्या वेळी. नानोऱ्याच्या वेळी.
वा वा, मस्त कॉपी करून दिला तुम्ही. आ हा, घे घे, जा घे ना.
आ, पुन्हा सांगा ना.
नाही, पूर्ण सांग एक वेळा.
पहाटेच्या वेळी.
पहाटेच्या वेळेला उमळली कळी, अशोकरावांचे नाव घेते आंघोळच्या वेळी.
गुल उगळ कळी. आंघोळीच्या.
चांगलंच.
अरे.
थंडी लागते ना.
हिमालय पर्वतावर बर- बर्फाच्या राशी, प्रमोदरावांचं नाव घेते नानोऱ्याच्या दिवशी.
हे नाही जी, हे तर माहित आहे.
चला सुरत नाव घ्या ना.
मोना मोना. हे तर माहितच आहे आम्हाला मोना आहे म्हणून.
ए पाणी टाका चंदाताई थोडस.
पाणी
अरे आशु भैया बोलना, जब से मैं बैठा पचास पचास मेरे को तो दो बोला पाइप
ओला ओला होते म्हणते, राहू दे.
जमलं जमलं.
मी का नाही बरोबर, पण हे करून नाही देत. इकडून टाकलं, इकडून टाकलं.
सांगतो ते गाठ पकडून रे, सोडू नको मामाची.
लग्न यायचं आहे माझ्या थोडी.
सांग ना, ह्याच काय नाव विचारायचं असं सांगते का तू?
एका वर्षात महिने असते बारा, पल्लवीचं नाव घेतो आनंद आहे सारा.
सांगितलं नाही
सांग सांग तू सांग.
आंघोळीचं पाणी ना- नालीनी जाते केळीला. शुभमरावांचं नाव घेते नानोऱ्याच्या वेळेला.
त्याला कपडा बांधला की पाणी भरपूर जातं. त्याला पाय पाणी टाक ना पाणी.
आकाशरावांचं नाव घेते. मुंबईचा सलमान खान. आकाशरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
तर हा व्लॉग जो आहे तो आता आत्ताच एंड करून देते, कारण खूप मोठा होऊन जाईल. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये बघा, बाकी सगळं मस्त एन्जॉय करा. नानोरा जो आहे तो आता पूर्ण त्यामध्ये दोन व्लॉग होऊ शकते, म्हणून मी ह्या व्लॉग इथेच एंड करत आहे. बघा नक्की व्लॉग नक्की, आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.